नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 28 जुलै वार सोमवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 6000, किमान दर 351, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1070 रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक 5000, किमान दर 400, कमाल दर 1370, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. चांदवड आवक 8000, किमान दर 200, कमाल दर 1550, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 17,100, किमान दर 400, कमाल दर 2099, सर्वसाधारण दर 1380 रुपये क्विंटल. पिंपळगाव सायखेडा आवक 4970, किमान दर 600, कमाल दर 1325, सर्वसाधारण दर 1140 रुपये क्विंटल. देवळा आवक 7800, किमान दर 350, कमाल दर 1605, सर्वसाधारण दर 1205 रुपये क्विंटल. जालना आवक 1135, किमान दर 200, कमाल दर 1540, सर्वसाधारण दर 750 रुपये क्विंटल. धन्यवाद.